मित्रांनो नमस्कार. <clears throat> आपल्या बरोबर आहेत उरुळी देवाचीच एक पुण्याचं रण मिशन म्हणून ज्यांची ओळख आहे बैलगाडी क्षेत्रात, सनी ड्रायव्हर हे आपल्या बरोबर आहेत. परवाचा एक मुद्दा झाला होता की परवा एक मैदान होता आणि फायनलच्या गाड्या ज्यावेळेस सुटल्या, फायनलच्या गाड्या सुटल्यानंतर सायकल ड्रायव्हरचे सन ड्रायव्हरांनी प्राण वाचवले. त्यावेळेस एक जबरदस्त म्हणजे बैलगाडी क्षेत्रात माणूस असावा तर सन ड्रायव्हर सारखा म्हणून सगळेजण जी ओळखतात ते आपण सन ड्रायव्हरचे बघूया या मुलाखतीच्या माध्यमातून की नक्की त्या दिवशी असं काय झालं आणि सन ड्रायव्हरने त्यांचे प्राण वाचवले.
सनीना मागून जोऱ्या जोऱ्यानं आवाज दिला, शाकीर मागं बघ, शाकीर मागं बघ. लगेच मी छकडीवरून बाजूला उडी मारली, गाडी अंगावर चाल तशी उडी मारली तरी मी बैलाच खालीच गेलो, मी छकडीच खाली येऊन निघलो. लगेच सनीने त्या छकडीवरून उडी मारली, म्हणजे त्या छकडीवर बसेल होता, त्यानं लगेच त्याला त्यानं बघितलं मी खाली आलो म्हणून, ते चाकाला लात गेला आपल्या अंगावरून, त्यानं लगेच कवळीत भरून उचलला मला, उचलून लगेच साईडला घेतला. सनीचा आज चांगला आनंद झाला, एक नंबरपेक्षा तो जास्त आनंद झाला मला या माणसानं काहीतरी.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sangram Patil sharyatpremi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावरती क्लिक करून सर्वात पहिल्यांदा व्हिडिओ तुम्ही पहा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांनाही.
नमस्कार.
नमस्कार.
अं, काय झालं म्हणजे त्या दिवशी नक्की असा काय विषय झाला म्हणजे तुम्ही त्यांच्यासाठी तुमचा पण जीव पाण्याला लावला होता?
गाड्या सुटल्या, फायनल फायनलचा राऊंड झाला आणि जे पुढं राऊंड संपल्यानंतर जे मोकळं पटांगण असतं आपलं पुढं, ते गाड्या इकडे वाकड्या तिकडे जातात नाही का, त्या टायमिंगला शाकीर ड्रायव्हरची गाडी माझ्या गाडीला आडवी आली.
बर बर हम्म बर
माझ्या गाडीला आडवी येताना मी बघितलं गाडी आडवी येते, मग मी शाकीर ड्रायव्हरला आवाज दिला.
बर
आवाज दिल्यानंतर शाकीर शाकीर म्हणलं, शाकीरने तोपर्यंत उडी टाकली.
हम्म
शाकीरने उडी टाकल्यानंतर शाकीर ड्रायव्हर माझ्या गाडी खाली आला.
हम्म हम्म
मी शाकीर ड्रायव्हरला गाडी खाली आल्या क्षणी मी तेवढ्या ते उडी टाकून त्यांना कवळीत धरून बाजूला काढलं.
हम्म अरे वा, मग त्या गोष्टीमुळे मित्रांनो खरं तर सायकल ड्रायव्हर येऊन प्राण वाचवलं आणि त्यांनी पण सांगितलं की आमचं प्राण वाचवले म्हणून. अं, सन ड्रायव्हर तुम्ही म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचा आणि सगळ्या बैलगाडी क्षेत्रानं तुमचं त्याच्यात एक आभार मानलं.
हम्म.
बैलगाडी क्षेत्रात ड्रायव्हर ड्रायव्हरची मैत्री कशी असते एक सगळ्यांना सांगा तुम्ही.
आता ज्यावेळेस आम्ही मैदानात उतरतो, ज्यावेळेस आमच्या गाड्या एकत्र लागतात, आम्ही पळायला जातो ज्यावेळेस खाली, त्यावेळेस जी काय असेल ती आमच्या नाही का खेळण्याची कला जे आम्ही एक गाडी बसल्यानंतर दाखवतो नाही का, आणि जी मैत्री काय असते ना ते मैदान झाल्यानंतर जी काय असेल ती मैत्री,
हा हम्म हा हा हम्म हा म्हणजे ज्यावेळी मैदान चालू असेल त्यावेळी जे काय असेल ते गाडीवरती सर्वस्व जे काय असेल ते.
ते हा स्पर्धा, ती स्पर्धाच्या ह्यानेच खेळतो आम्ही, एखाद्या खेळाडू खेळाडू वृत्तीनेच खेळतो आणि जी मैत्री असेल ती मैदानाच्या बाहेर काय असेल ती.
हा हा मैदानाच्या बाहेर.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे सांगायची झाली की ह्याच्या अगोदर पण मित्रांनो सन ड्रायव्हरने म्हणजे भरपूर वेळा अशा काही कला चांगल्या केल्या आणि त्यांचं नाव पण त्यांनी रोशन केलंय. मी असं ऐकलेलं आहे तुमच्या तोंडातून की आम्हाला बैलगाडी क्षेत्रापेक्षा माणुसकी जपायला आवडते, काय सांगशील त्याच्याबद्दल?
हम्म. कारण की पहिल्यापासून मला नाही का एखादी माणुसकी जपायला आवडते.
दोन चार पोरं आपल्या सोबत असले की मला जरा बरं वाटतं.
हा.
त्याच्यामुळे मी पहिल्यापासून पोरं माणुसकी जपून आहे पहिल्यापासून.
आता काय झालं की म्हणजे त्या दिवशीचा विषय मित्रांनो सोशल मीडियावरती एवढा फेमस झाला की एवढ्या भरपूर गाड्या होत्या, पण तुम्ही सकट जीवाची न पर्वा करता तिथून उडी मारली आणि त्यांना उचललं तुम्ही, म्हणजे बैलांची सकट तुम्ही एवढी दक्षता घेतली नाही तेवढी माणसाची तुम्ही काळजी घेतली.
बैल का हो, बैल परत आहे, माणूस एकदाच आहे, माणसाला परत आयुष्य नाही ना.
हा, माणसाला वरती आयुष्य नाही. आणि आता एवढ्या वर्ष झालं तुम्ही बैलगाडी क्षेत्रात आहे, अं, बैल चांगले पळवत आहे, आतापर्यंत किती वेळा हिंद केसरी झालाय तरी काय?
अं, तसं हिंदकेसरी मैदानात कमीत कमी आठ ते दहा हिंदकेसरी मैदानात मी फायनलला दोन नंबर केलाय, दोन आणि तीन नंबर.
हा,
मोठ्या मोठ्या पुसेगाव, पेडगाव या मैदानात प्रत्येक मैदानात मी दोन नंबर केला, पण एक नंबर करून मला हिंदकेसरी मनावर मिळालेला नाही.
म्हणजे अपेक्षा फक्त राहिल्या एक नंबर मान करायचे.
एक नंबरची अपेक्षा राहिली. दोन नंबर मी प्रत्येक प्रत्येक हिंदकेसरी मैदानात दोन नंबर केला, ते एक नंबर राहिले.
हा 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 दोन नंबर करून हे केलंय तेवढं. अं, आता सन ड्रायव्हर नाव तर तुमचं चांगला बैलगाडी क्षेत्रात सगळ्या गोष्टी पण तुम्ही चांगल्या करताय. सगळ्यांची एक इच्छा असते की सनी जसा पिस्टनच्या कॉकटेलच्या ह्या गाड्यांच्यावर जसा बसतो तसा आमच्या पण गाडीवरती बसला पाहिजे कधी.
मी या बैलगाडी क्षेत्रात आजपर्यंत मी कोणाला गाडी आणायला नाही म्हणलं नाही आणि कोणाकडून मी पैसे पण मागून घेतले नाही. मी आमचे स्वतःच्या जरी गाड्या मारल्या तरी मी कधी म्हणत नाही की मला एवढं पैसे द्या आणि मला पैसे पाहिजे. मी कधीच एक रुपया कोणाला माहितलं नाही आणि प्रत्येकाच्या गाड्या आणतो.
हम्म हम्म
जर मला गाडी नसेल समजा नाही का मागं पुढं, तर मी कोणा कोण म्हणलं ना बस मी प्रत्येकाची गाडी आणतो.
हम्म हम्म प्रत्येकाच्या गाड्या हाणून प्रत्येकाचं समाधान करायचं त्यात.
आणतो. हा हम्म.
अं, मला एक सांगा, आता तुम्ही ज्यावेळी गाडी हाणत असताय त्यावेळी खालून गाडी सुटताना खाली गाडीला गती चांगली लागते, वरच्या तोंडावर निकालात जर गाडी काढायची असेल तर कशा पद्धतीने ड्रायव्हिंग करायला लागते काहीतरी?
हातच्याला घेपाना करायला लागतो थोडंफार, मग बैल जास्त हाणायला लागतो हाताने, पुढे शिपट हलव हे करून थोडंफार हातच्या लगेपणा करून निकालात हलवायला लागतो जास्त बैल.
हम्म हम्म बरं, आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय आहे की म्हणजे माझी सगळ्यांना एक विनंती पण आहे की जेवढे पण काय ड्रायव्हर असतील त्यांचा इन्शुरन्स असणं गरजेचं आहे, कारण ह्या क्षेत्रात जशी परवा एक घटना घडली त्या घटने प्रमाण घडू नये म्हणून सगळ्यांच्यासाठी एक तुम्ही काहीतरी संदेश द्या एक चांगला.
गरजेचं आहे ना. आता प्रत्येक ड्रायव्हर आता नवीन पण आलेत, मी पण लय जुना नाही, मी नवीनच आहे, पण माझ्यापेक्षा पण आता मागून आलेले नवीन ड्रायव्हर आहेत, त्यांना अजून जास्त याच्यातलं नाही का ड्रायव्हिंग मधलं एवढं कळत नाही.
हम्म हम्म हम्म
गाडीवर उडी पण कशी पण मारतात, उडी पण मारायची एक टॅक आहे, अंदाज घेऊनच उडी मारली पाहिजे, कशी पण उडी मारतात मग पाय मोड कुठं हात तूट असे प्रकार होतात.
हम्म हम्म हम्म
आणि इन्शुरन्स हा गरजेचा आहे.
हम्म
हे क्षेत्र धोकादायक आहे, म्हणजे ड्रायव्हरसाठी हा धोकादायक क्षेत्र आहे.
हम्म
प्रत्येक ड्रायव्हरला विमा पाहिजेच त्याचा स्वतःचा स्वतः, जेणेकरून आपलं आपल्याला आपल्या अवयवाला काय दुखापत झाली, आपली समजा परिस्थिती नाही नीट करायची, त्या इन्शुरन्सच्या ह्यांनी होऊन जाईल.
हम्म हम्म होऊन जाते काही ना काहीतरी.
हम्म.
अं, दुसरा एक महत्वाचा मुद्दा म्हणजे असा की आता बैलगाडी क्षेत्रातनं तुम्ही भरपूर चांगलं नाव कमवलंय, चांगल्या गोष्टी घडले ते आणि तुम्ही करताय पण एक चांगलं नाव, तरी असं एक साधारण कोणतं एखादं तुम्हाला आठवणीतलं मैदान सांगेल की त्या मैदानात मला एक आनंद पण चांगला झाला आणि बरं पण वाटते त्या मैदानाबद्दल, असं काय?
तसे बरेच मैदान आहे नाही का, म्हणजे सांगायसारखे बरेच मैदान, पण आता वादळ आणि पिस्टनची कटफळ केसरीला एक नंबर.
हम्म.
मग कमीत कमी फायनल पण दीड एक छकड्यांनी आणि सेमी दोन तीन छकड्यांनी, गट पाच सात छकड्यांनी अशा अंतर काढून एक नंबर केलता.
हम्म. मग त्याच्यातून अं, मला एक साधारण असं सांगा की एखादं तुमचं कुठलं मैदान झालेलं आणि त्या मैदानात एक अं, जास्त रोख रक्कमपर्यंत तुम्हाला बक्षीस मिळाले आणि ते मैदान माझ्या आठवणीतलं मैदान म्हणून मला थोडक्यात सांगता येईल असं काय?
हम्म. आता तशी रक्कम बघा, ह्याच्या वेळेस आपलं जयंत केसरीला झालं त्यावेळेस कमीत कमी पन्नास साठ हजार रुपये मिळाले.
हम्म.
परत भारत केसरीचं मान भारत केसरीचं मैदान झालं तिथं एक टू व्हीलर आणि वीस हजार रुपये मिळाले होते.
बर. टू व्हीलर पण मिळाली होती.
एक टू व्हीलर आणि वीस हजार. संदीप काका हरपळे आपले फुरसुंगीचे, त्यांचा वजीर आणि गिरणिकेचा राजा ही गाडी पळाली होती.
हा. बर. हम्म.
त्या टायमाला मी गाडी आणली होती. त्या टायमाला एक टू व्हीलर आणि रोख रक्कम वीस एक हजार मिळाली होती.
बरोबर. तर मित्रांनो, म्हणजे ह्या गोष्टीतून एक संदेश घेण्यासारखा आहे की ड्रायव्हिंग क्षेत्र जेवढं सोपं पण नाही तेवढं त्या गोष्टीतून चांगला तुम्हाला फायदा पण मिळतोय, पण तेवढं शिकणंही सोपं नाही. मला सांगा की आवड कशी निर्माण झाली आणि तुम्ही ड्रायव्हर झाला कसं नक्की?
पहिल्यापासून मला बैलांची आवड आहे, लहानपणापासून.
हम्म.
बैलांबरोबर राहत राहत असंच नाद लागला बैलाचा नाही का. वासर लॉकडाऊन पडलं होतं, लॉकडाऊन मध्ये जायचं आपलं वासर घेऊन पळावायला, तिथून पुढे आपल्याला नाद लागला.
हम्म. अं, दुसरा एक प्रश्न तुम्हाला विचारतो की ड्रायव्हर क्षेत्रातलं गुरु म्हणून तुम्ही कोणाकडे बघता आणि त्यांनी तुम्हाला सुरुवात दिली आणि त्यांनी तुम्हाला शिकवलं असं काय?
आता बैलगाडी क्षेत्रात असे मला जेवढे ड्रायव्हर भेटले तेवढे मला सगळ्यांनी चांगलं सांगितलं, अशी गाडी हाण तशी हाण.
हम्म. हम्म.
बरेच ड्रायव्हर आहे, बारीक ड्रायव्हर असेल, विठ्ठल ड्रायव्हर आहे, आताचे अच्युत आहे, प्रशांत आहे, दिलीप नाणे, सगळ्यांनी मला नाही का चांगलं सांगितलं की अशी गाडी आणायची, तसं करायचं.
हम्म. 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 हम्म.
पण विठ्ठल नाना जास्त सांगतात नाही का, कधी काय करायचं काय करायचं.
हा. हम्म हम्म हम्म. म्हणजे मैदानात जे काय असेल ते मैदानाच्या बाहेर दिसते, पण आतमध्ये जे काय असेल तिथं एक चपळाईपणा तो दाखवावाच लागतो त्याच्यात.
हम्म हा दाखवायचं.
अं, दुसरा एक वेगळा असं माझं सांगण्याचा उद्देश होता की आज पिस्टन असेल, कॉकटेल असेल, एक बैलाने तुमचं नाव केलंय, चांगला एक काळ असतोय. पडत्या काळात माणसांना धीर धरणाऱ्या माणसांची लेख आवश्यकता असते. काय सांगशील तुम्ही त्याच्याबद्दल?
पडता काळ हा काय नाही, आपला चांगला काळ हा कंटिन्यू लागून नसतो आणि पड पडता काळ पण काय आपला चांगला लागून नसतो.
हम्म. हम्म.
आपल्याचा वाईट दिवस आलेत आणि चांगले पण येणार आहे.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे कोणी हुरळून जायचं नाही, चांगले दिवस आले आणि वाईट दिवस आले तर कोणी खचून जायचं नाही, धीर धरायचा.
हम्म. हम्म. म्हणजे संदेश त्या दिवसातूनच आपल्याला एक चांगला मिळतो, काय आपण करू शकतो काय नाही ते आपण.
हम्म हा
अं, आता काय झालं की बैलगाडी क्षेत्रात काय झालंय, बऱ्यापैकी माणसांचे एक चांगल्या रकमेचे बैल वगैरे घेते, ती चांगले होते. तुम्हाला जर सांगायचं झालं की असं काही आपण सांगू शकतो का की म्हणजे एखादा बैल आपण जर घेतला बितला किंवा त्याची आपण खरेदी जर केली तर तो एक चांगला बैल चांगल्या मुद्द्यातनं पळू शकतो. म्हणून असा बैल वगैरे खरेदी करताना असं कुठल्या पद्धतीनं बघितला पाहिजे आणि खरेदी केला पाहिजे असं वाटतंय?
आता बैल खरेदी करताना काय, आता प्रत्येक बैल बैलांनी मर्यादाच पलटी करून केली की असं बघून खरेदी केलं पाहिजे. तसं बकासूर झाला आता, परत आता इकडचे खालचे बैल बैल आहेत, डोंगरे आहेत, परत आता गिरमधली बैल आहेत मग पळणारी.
हम्म. हम्म.
पण आता ते त्यांच्याकडे बघून तर असं वाटत नाही की बाबा ही खरेदी केली पाहिजे. म्हणजे आज हे बघून, त्याचं शेपूट बघून, त्याची हाईट बघून का उंची बघून, तब्येत बघून, मग त्यांनी मर्यादा संपवून टाकली ती बघायची.
केली पाहिजे. हा, म्हणजे बैलाच्या अंगात फक्त धमक पाहिजे पळायची, बस धमक असली की काही होऊ शकतं त्याच्यात.
धमक पाहिजे पळायची. हम्म.
अं, एवढं वर्ष तुम्हाला अनुभव असेल ड्रायव्हर, ड्रायव्हर क्षेत्रातून तुम्हाला मिळालं काय आणि आज काय वाटतंय ड्रायव्हर क्षेत्राबद्दल हे एक सर्वांना सांगा तुम्ही.
या बैलगाडी क्षेत्रातनं मला माणुसकी लय महत्वाची, म्हणजे माणुसकी म्हणजे जीवाभावाचे मित्र माणसं मिळाली आहे बैलगाडी क्षेत्रात.
हम्म. हम्म.
मी अख्ख्या महाराष्ट्रात कुठेही जाऊ, मला म्हणजे मान सन्मान आहे लय मोठी, ती माझ्यासाठी लय मोठी म्हणजे नाही का गोष्ट आहे.
हम्म. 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 हम्म.
मला कधी कधी असं मनातनं भरून येतं नाही का, आपण कुठं होतो ना आता कुठे आहे, एवढं नाव झालं आपलं, मला मनात असं चांगलं वाटतं एकदम नाही का, मन भरून आल्यासारखं वाटतं.
हम्म. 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 अं,
म्हणजे जीवाभावाची माणसं मिळणार ती बैलगाडी क्षेत्रातच.
पण अं, बैलगाडी क्षेत्र हे माणसांच्या दृष्टिकोनातून एक लय मोठा परिचय झाला आहे किंवा एक चांगलं मोठं हे झालंय.
हम्म.
अं, दुसरी एक विचार झालं तर की बैलगाडी क्षेत्रामध्ये तुमचं नाव पण एक चांगलं केल्यात, चांगल्या गोष्टी पण एक त्याच्यातून तुम्हाला मिळाले ते. आता पुढचा प्रवास तुमचा कसा असेल आणि काय तुमच्याकडे पण आता एक चांगल्या प्रकारची खोंडबिंड आहे ती, त्यातनं एक तुम्हाला काय वाटतंय, कशी तयारी वगैरे कशी चालू आहे काय?
आता मी आता ह्यो फंटी बैल तो पण काय मी असं काय लय रकमेला विकत नाही घेतलेला काय ना.
हम्म.
मी मी एका ठिकाणी कामाला होतो, तिथून मी त्यांच्याकडून हा कोण लहानपणी आणला होता सांभाळायला, मग तो मी पळून लहानाचा मोठा केला आणि तो त्याला पळावला, त्याचा मेहनत घेतली आणि तो उत्तमपणे पळायला लागला.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यानंतर मग बाकीचा नाद लागला आम्हाला.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे रकमेच्या घेण्यापेक्षा स्वतःच्या घरचा तयार करून त्याच्यावरती जास्त हे करून मेहनत करून तो कोण पळू शकतो.
अं, दुसरं एक मला सांगा की अं, आता तुमच्या अशी कुठली एक इच्छा एखादी राहिली अपूर्वी की ह्या बैलाची गाडी मला एकदा हाणायची, ह्या गा- बैलाची गाडी हाणली की मला एक समाधान वाटेल असं काय?
आता मी तर आज एक महाराष्ट्रात बैल नाही राहिला, मी पळावला नाही. मी मागच्या मुलाखत नाही सांगितलं, गोडवलीचा बलमा राहिला राहिलाय मला पळवायचा, आणि तो मला मग योग पण आलता, पण त्या मैदानात मी टायमिंगला पोहोचलो नव्हतो.
हम्म. हा.
तो काय बैल मी आता हाणन कधी कधी.
हा. अं, आता तुम्ही ड्रायव्हिंग क्षेत्रातून एक चांगला अनुभव घेताय, अं, पुढे या अशा घटना घडतात काय घेतात, ह्याच्यासाठी माणसाने एक अं, काय संवेदनशील असं जपलं पाहिजे आणि काय काळजी घेतली पाहिजे नक्की?
आता हे बैलगाडी क्षेत्रात ड्रायव्हर आहेत, ड्रायव्हरला आपल्या अंगातला चपळपणा आणि चालाकपणा पाहिजे.
हम्म.
मग आपण गाडी आणली, मैदान संपल्यानंतर आपलं लक्ष चारही बाजूला पाहिजे, बाबा गाडी कुठून येते का काय आहे, आपली गाडी कुठं चालली, हे पाहून आपण गाडी कंट्रोल केली पाहिजे आणि गाडीवरनं उडी टाकली पाहिजे.
हम्म. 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 अं, दुसरा एक मुद्दा मित्रांनो मी वेगळा विचारतो. आता तुम्ही ड्रायव्हर चांगला असताय, बैलाची जी सुट्टी मेकर असते ती ते सुट्टी मेकर पण त्याचप्रमाणे एक चांगलं असणं गरजेचं आहे का?
आहे ना, सुट्टी मेकर चांगला आहे तर गाडी नीट सुटणार आहे, सुट्टी मेकर जर चांगली नसेल तर गाडी सुटणारच नाही ना नीट.
नोट सुटणार आहे चांगली, बरोबर. बरं, म्हणजे कशा पद्धतीतून तरी गाडी सुटली पाहिजे किंवा काय असं तुम्हाला काय वाटतं तरी पण?
का आता जी टॉपला म्हणजे मोठी जे दहा वीस बैल आहेत
हम्म.
त्यांच्या जर गाड्या जर पट्टीला खेटून लावल्या तर कधी कधी पट्टीच्या पुढं पाय पडतो, समजा काय पण होतं, ठेसाळतो बैल.
हम्म. हम्म. हम्म.
पण ज्याच्या गाड्या चांगल्या पळत असेल त्यांनी एक उडी मागच लावा ना पट्टीच्या, प्रकारच होणार नाही पुढं पाय पडण्याचा.
बरोबर. हा.
काय असं बघा तुम्ही किती मैदानात होतं की गाड्या मस्त अंतरात लागतात, पण पुढं सुट्टी मेकरचा पायच पुढं असतो, थोडक्यात बैल खाली पडतो, असे प्रकार होते.
<laughs> हम्म. हा. हा.
जेणे कोण बघा ज्याच्यात पळायची धमक आहे ना तो दोन उड्या मागून सोडला तरी तो पुढे निकाल घेणारच आहे.
हा. निघणार. हा.
ज्याच्यामुळे सुट्टी मेकरनी ना एक उडी गाडी कधी पण मागच लावायची, कारण की ते चांगलं आहे स्वतःसाठी पण.
हम्म. अं, तुम्ही आता पिस्टनची कॉकटेलची गाडी आणल्या, त्या बैलाबरोबर असा दुसरा कुठला बैल तुम्हाला पळणारा दिसला की तो निकालाचा बादशाह म्हणून त्याच्याकडे आपण बघू शकतो, असं काय?
आता रजेश लिंबाळकर सरांचा बैल घेतला अभिजित बाई यांनी, तो बैल निकाला लय लय बेकार.
हम्म.
मी जेवढा वेळ हाणला ना तेवढा निकालात वाढला म्हणजे वाढलाच बैल, तोंडाला वाढतोच बैल शंभर टक्के.
हम्म. म्हणजे तोंडाला वाढतोय शंभर टक्के.
आता कालच्याच मैदानात बघा ना, एवढ्याशा तोंडावरती निकाल घेतला त्यांनी,
हम्म. हम्म. म्हणजे गती चांगली आहे बैलाला, त्या पद्धतीतून पाहिजे.
गती चांगली.
अं, दुसरं एक सनसेट मला विचारलं होतं की आता एवढा वर्षाचा अनुभव आहे, एवढ्या चांगल्या गोष्टी तुम्ही करत असताय, बैलगाडी क्षेत्राबद्दल सर्वांनाच एक संदेश काय देशील तुम्ही?
आता हे नवीन बैलगाडी क्षेत्रात आलेत माणसं, त्यांनी नाही का आपला बैल किती पळतोय काय पळतोय नाही का तसं बघून त्याच्यावर खर्च करावा माणसांनी.
हम्म. हम्म. हम्म.
काय होतं वायपट खर्च करू नये.
अगदी बरोबर. हम्म.
हा नाद जेवढा चांगला पण आहे तेवढा वाईट पण आहे.
हम्म हम्म.
ज्या ह्या बैलगाडी क्षेत्रात असं आहे, ज्याचा बैल पळतो त्यालाच किंमत आहे, ज्याचा बैल पळतो त्याला, ज्याचा बैल पळत नाही त्याला किंमत नाही.
किंमत आहे, किंमत नाही.
आणि जोपर्यंत आपल्या आपल्याला बैलगाडी क्षेत्र हे चांगल्या प्रकारे कळत नाही तो पण ह्या बैलगाडी क्षेत्रात माणसाने बैलावरती जास्त खर्च करू नये.
हम्म. अजिबात नाही.
ज्यावेळेस आपला पळतोय त्यावेळेस तुम्ही त्याला वायदी घाला मग पळवा, पण जर पळत नाही तर तुम्ही मोकार त्याच्या मागे खर्च करून उपयोग नाही.
हम्म. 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 आता मी पाठीमागच्या वेळी पण तुम्हाला एक प्रश्न विचारला होता, मोठ्या रकमेची बैल घेऊन उपयोगच नाही, नियोजन त्याच्यासाठी क्वालिटी पाहिजे.
हम्म. नियोजन नियोजन महत्वाचं आहे.
नियोजन आता माणसाचं होत नाही, कारण नियोजनाचा विषय आला की वायदे हा विषय आला आणि वायदे ही घेते तीच नव्वद टक्के माणसं.
वायदे आला. हम्म. अहो आता सध्याच्या आता कंडिशन अशी आहे, माणसं वायदे घेऊन पण बैल देत नाही.
त्याच्याबद्दल हम्म. हा.
नाही
मग त्यासाठी काय पाहिजे थोडक्यात?
त्यासाठी आपलं ब आपण मैदानात जातो, समजा आपल्याला बाबा आपल्या बैलाला बैल पुरत नाही, तुमच्या बैलाला बैल पुरत नाही तसं दुसऱ्या पण बैलाला एखाद्याला बैल पुरत नसेल, तुम्ही मैदानात नीट म्हणजे सकाळ पहिल्या गटापासून संध्याकाळी एक दिवस असंच करा मैदानात, सकाळ सकाळी पहिल्या गटापर्यंत संध्याकाळी शेवटच्या गटापर्यंत तुम्ही लक्ष द्या पुढला बैल किती पळतोय काय पळतोय मैदानात नाही का.
हम्म. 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 हम्म हम्म हम्म.
जो बैल तुम्हाला वाटेल बाबा हा आपल्या बैलाला बैल पुरण, त्याच्या त्या मालकाची संवाद करून तुम्ही तो बैल घाला आणि तुमची गाडी पळा, शंभर टक्के गाडी ही गोलाला राहणार राहणार.
शंभर टक्के राहणारच. म्हणजे मित्रांनो, ड्रायव्हिंग क्षेत्राचा एवढा वर्षाचा त्यांना अनुभव एक दहा पंधरा वर्षाचा, त्या अनुभवाच्या जोरावरती त्यांनी सांगितलं की ह्या गोष्टी करणे महत्वाच्या आहे. मग त्या गोष्टीवरती तुम्ही एक बारकाई निरीक्षण करा, तुमच्या ज्या पण कुठल्या इच्छा आकांक्षा असतील, कुठल्या इच्छा राहिल्या असतील तर त्या पण इच्छा पूर्ण होतील आणि बैल पण चांगला पळेल. अं, सगळ्यात महत्वाचा आणि शेवटचा प्रश्न एक संचड असा होता, बैलगाडी क्षेत्रात यायच्या अगोदर तुमचं क्षेत्र वेगळं होतं आणि इकडे आल्यानंतर तुम्हाला एक वेगळा अनुभव मिळाला, वेगळ्या गोष्टी शिकायला मिळाल्या. आता ह्या गोष्टी सगळ्यांच्या समोर मांडून बाकीच्या गोष्टी पण दुसऱ्यांनी सोडून ह्या गोष्टीचा अनुभव कसा घेतला पाहिजे सांगा तरी.
अं, बैलगाडी क्षेत्रात म्हणजे यायच्या आधी मी मी वेगळ्या ह्याच्यात होतो.
हा.
माझ्याबरोबर कंटिन्यू शंभर दीडशे पोरं असायची.
हा.
तर मी गुन्हेगारी क्षेत्रातच माझं होतं पहिलं.
हा.
पण ज्यावेळेस माझा बैल पळायला लागला त्यावेळेस माझ्याकडून ते क्षेत्र हळूहळू लांब लांब झालं.
हम्म. हा.
आणि जसं ह्या क्षेत्रात आलो, माझ्या सुधारणा झाल्या, सगळं झालं.
हम्म.
मी जे राग होता माझ्या पण कंटिन्यू राग असायचा, तो राग एकदम शांत झाला.
हम्म. म्हणजे आता ही बैलगाडी क्षेत्रानं सगळं जे काय असेल ते मिळवून दिलं म्हणायचं थोडक्यात.
ते मिळवून दिले. जे त्या त्या क्षेत्रात जेवढं नाव होतं ना त्या क्षेत्रापेक्षा ह्या क्षेत्रात त्याच्यापेक्षा किती गुणांनी नाव जास्त झालं, चांगलं झालं.
हम्म. चांगलं झालं. म्हणजे बैलगाडी क्षेत्रानं सगळ्यात महत्वाचा आदर्श दिला थोडक्यात तुम्हाला.
हम्म.
बघा मित्रांनो, म्हणजे एवढ्या चांगल्या गोष्टी आहेत, चांगल्या गोष्टी मिळू शकतात. तुम्ही त्या गोष्टीचा अनुभव घेताय कसं आणि त्या गोष्टी तुम्ही कोणत्या मार्गाने अवलंबताय ह्याच्यावरती सगळ्या गोष्टी राहतील. तरी आपल्याला सनशेटने एक वेळ चांगला दिला आणि चांगल्या गोष्टी आपल्याला सांगितल्या, ह्याच्याबद्दल धन्यवाद. आणि सगळ्यांनी काळजीपूर्वक बैल वगैरे पळवताना काळजी घ्या आणि प्रत्येकाच्या जीवाला जपून ही बैलगाडी क्षेत्र चालवा हे आपण सांगूया आणि आपण थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.